सुरमई हा, मोरी हा, त्या कशी तुकडी आहे ताई वामची? तरी आता सध्या पडवळात पण ताईंकडचे मोठमोठे मासे, पापलेट, अगं पिवळं धम्म कसोडी ताकद लागत असत का बाप रे. विक्रेते त्यांच्याकडे ठाण्याच्या मायबाप रसिक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यातल्या रविवारचो ठाण्याचो बाजार आज आपण बघणार असो. या बाजारात भाजीपाला, फळभाज्या, त्याचप्रमाणे मासे असे कोणकोणत्या पद्धतीच्या गोष्टी इलेल्या आहेत, त्यांचा दर काय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार असो. या व्हिडिओ Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर जाऊया ठाण्याच्या आजच्या रविवारच्या आठवडी बाजारात. सकाळचे दहा वाजत इलेत. आता बाजार खऱ्या अर्थान भरता. यापासूनच मोठ्या प्रमाणात भरलं जाता. होलसेल भाज्या वगैरे या बाजारात मिळतात. सा स्थानिक जे कष्टकरी आहेत ते सुद्धा या बाजारात त्यांच्या मळ्यात पिकवलेल्या भाज्या घेऊन स्थानिक. आता आपण मुख्य बाजारात जाणार आहोत. सध्या आपण स्टेशन रोडवरून, ठाणा स्टेशन रोडवरून चालत पुढे येलो. आणखी पुढे मुख्य भाजी market आहे, त्याचप्रमाणे मच्छी market. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हो ठाण्याचा बाजार बघणार असो. सध्या सणासुदीचे दिवस असल्यामुळे भरपूर प्रमाणात बाजारावर आपणाक बघूक मिळतं. या ठिकाणी या ताईंकडे भरपूर सफरचंद, डाळिंबा, त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारची फळं दिसतात आणि छानपैकी मांडणी केल्याने ती फळं साधारण किलोचा दर असतात शंभर दीडशे असे किलोचे दर असतात. नील नीलम आंबो, त्याचप्रमाणे लंगडा आंबो सध्या बाजारात असतात. केळी सत्तर रुपये डझन, लंगडो आंबो, पेरू, चिकू, पेरू, त्याचप्रमाणे पपई अशी सगळी फळं या ताईंच्या मस्तपैकी मांडणी केलेली आहे. ही कॅल्शियमयुक्त भाजी असल्यामुळे हे का बरेचसे लोक ही भाजी घेतात आणि त्याची भाजी बनवून खातात. काकडी, त्याचप्रमाणे दोडकी, ही सगळी शेतातली भाजी, आमच्या स्थानिक कष्टकऱ्यांच्या मळ्यात पिकवलेली भाजी या ताई घेऊन बसल्या. ताई, भेंडींची भेंड्यांचा वाटा कसा,
तो दादा किलोवर आहे, तेवढीच राहिली म्हणून ठेवले त्यात.
कशी किलो आहे?
शंभरला किलो.
शंभरला भेंडी किलो. हिरवी भेंडी आहे, सफेद भेंडी आणि हिरवी भेंडी अशी असे सगळे भाजीचो ह्यो बाजार असा, भाजी market रस्त्यावरती.
शेपू दादा तीस रुपयाला.
त्याचप्रमाणे फुला वगैरे, गुलाबाची फुलं वगैरे भरपूर येतात. सणासुदीचा दिवस असल्यामुळे या बाजारात भरपूर प्रमाणात फुलं वगैरे बघू मिळतात. आता चतुर्थी पण जवळ येतात, त्यामुळे लोक डेकोरेशनच्या गोष्टी सुद्धा घेतात. हे पण डेकोरेशनची फुलं वगैरे आहेत. आणि आपल्या कुडाळच्या बाजारात कणकीचे कोंब बघूक मिळतात. हय तर भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या साईजचे आहेत. कणकीच्या कोंबची भाजी चांगली होता आणि आपल्या व्हिडिओमध्ये नेहमीच आपण त्या कणकीची कोंबची भाजी दाखवतो. हे सगळे सुद्धा ह्या ताईंकडे गावठीच भाज्या आहेत. वांगी आहेत, परत ही चहाची पत्ती चहात घातल्याने आयुर्वेदिक पत्ती म्हणतात चहाची, ही चहात घातल्याने पोटातले काही विकार असतील ते दूर होतात असं म्हणतात. असं सुंदर ह्यो बाजार आता आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघतो. छानपैकी डेकोरेशनचे रुमाल वगैरे आहेत. ही जी गल्ली आहे त्या ठिकाणी होलसेल भावात भाजी मिळतात. मिरच्या, मिरच्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. आला किंवा मिरच्या बघा, हे तीन प्रकारचे बघू मिळतात. थोडी मोठी मिरची आहे, त्याच्यानंतर मध्यम मिरची आहे, कमी तिखट मिरची आणि ती पुढे आहे ती तिखट मिरची आहे. बाबा कशा किलो कशा आहेत मिरच्या? हा दादा, ये ये तिखावाला किलो शंभर रुपये मिरची आहे आणि तीन प्रकारची मिरची आपल्याला ह्या ठाण्याच्या बाजारात बघूक मिळतात. हा मस्तपैकी असा भाजी market आहे. भरपूरसे लोक या आता श्रावण महिना चालू असल्यामुळे या या दिवसात शाकाहारी जे लोक आहेत ते आवर्जून या भाजी market मध्ये येतात. फळफळावळ छानपैकी मांडणी असतात फळांची आणि मस्त लाईट्स वगैरे लावल्यामुळे फळं ती आकर्षक दिसतात एकदम. छानपैकी सफरचंद वगैरे आहेत. छान फळांची मांडणी आहे. कांदे, बटाटे, लिंबा वगैरे सगळे लावलेली आहेत. कढीपत्त्याची भरपूरशी पाना घेऊन गेलो होतो. कोथिंबीरच्या जुड्या, पुदिनाच्या जुड्या, कढीपत्त्याच्या जुड्या, भरपूर प्रमाणात पालेभाज्या आहेत. आणि मला वाटतं होलसेलमध्येच आहेत. कशी दादा जुडी कशी आहे कोथिंबीरची?
वीस रुपये.
वीस रुपयाला कोथिंबीरची जुडी आहे. आणि भरपूर जे किरकोळ भाजी विक्रेते आहेत ते या ठिकाणी येऊन होलसेल भावात बरेचसे भाज्या घेऊन जातात किंवा मेथीच्या जुड्या वगैरे ह्या सगळ्या भाजी भाजीपाला जो आहे तो घेऊन जातात.
ये पेलने में लगा रहता है ये
सुंदर टोमॅटो लावलेले आहेत. आज टोमॅटोचा दर जाणून घेऊया ठाण्याचो. आणि किती लाल लाल टोमॅटो आहेत एकदम. ऐंशी रुपये किलो टोमॅटो आजचो दर, सत्तर आणि ऐंशी रुपये असो दर आज टोमॅटोचो. आणि सुंदर असं ह्या market आहे, छानपैकी मांडणी आहे बाजाराची. सगळे व्यापारी आहेत, त्यांनी आपापल्या समोर लिंब वगैरे ठेवलेली आहेत आणि प्रत्येकाच्या दुकानात वेगवेगळ्या भाजी आहेत.
गवार तीसला पाव, अर्धा किलो पन्नास रुपयाला अशी वगैरे छान भाज्या ही आपल्या भाजी market मध्ये. शेवग्याच्या शेंगा तर आवर्जून आपल्या सगळ्या बाजारात बघू मिळतात. शेवग्याच्या शेंगा खाल्लेले चांगले असतात, ड्रमस्टिक म्हणतात ते का, आणि ती भाजी शरीरासाठी उपयुक्त, कॅल्शियम आहे त्याच्यात, विटॅमिन्स आणि शक शक्तिवर्धक सुद्धा ॲक्च्युली शेवग्याची शेंग. त्यामुळे ती आठवड्यातून एकदा तरी खाऊ होई आणि मी ती नियमित खात आहे, कारण शेवग्याची शेंग माका भयंकर आवडतात त्याची भाजी. त्यामुळे छानपैकी भाज्यांची मांडणी आहे आणि भरपूर लोक या ठिकाणी येऊन भाज्या वगैरे विकत घेतात. सुंदर असा हो ठाण्याचो रविवारचो आठवडा बाजार. हो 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 काय छान मांडणी आहे. कोबी, फ्लॉवर, त्याचप्रमाणे टोमॅटो, टोमॅटो साधारण सत्तर ऐंशी रुपये किलो, काकडी, बीट, गाजर अशा सुंदर भाज्यांची मांडणी केलेली आहे.
पन्नास.
आपण असं म्हणून Ananddhighe साहेबांचा ह्या ठाणा आणि ह्या ठाण्यातलो ह्यो सुंदरसो बाजाराचा व्हिडिओ आपण बघतो. हो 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 काय हिरव्यागार भाज्यांची मांडणी आहे, सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत, पालेभाजी, मेथी, कोथिंबीर. बाबा मेथीची जुडी कशी आहे आज? तीस रुपये. तीस रुपयाची मेथी. ही शापूची जुडी वीस रुपये, मेथीची जुडी तीस रुपये आणि कोथिंबीरची आज वीस रुपये जुडी आहे. कोथिंबीरचा भाव बरेच दिवस स्थिरावलेलो आहे, तसं वाढ झालेली नाही. जुडी ही वीस रुपयाकच मिळतात. बऱ्याचशा आपण कोकणातल्या बाजारात बघितलो आणि Mumbai च्या बाजारात सुद्धा हे सगळे पालेभाज्याच आहेत. बापरे, आणि प्रमाणात पालेभाजी असल्यामुळे ह्या दुकान फक्त पालेभाज्यांचं आणि त्याच्या सगळ्या प्रकारची पालेभाजी आहेत, शेपूपासून सगळ्याची. वा, सुंदर market आहे या ठाण्याचा. अरे काय होत आहे, फळं वगैरे किती मस्त, सगळ्या प्रकारचे सुंदर फळं. सुपर.
हे आजूबाजूच्या गावातले कष्टकरी. या दिवसात श्रावण महिन्यात पडवळा तसेच भेंडी तसेच दोडकी, काकडे या सगळ्याचं उत्पादन इथल्या आजूबाजूच्या गावातले जे स्थानिक रहिवासी आहेत ते घेतात, कष्टकरी आहेत ते घेतात आणि या बाजारामध्ये घेऊन येतात. आता साधारण आपण या पडवळाची किंमत जाणून घेऊया. कसं आहे पडवळ ताई? पडवळ कसं आहे? वीस रुपये पाव. अच्छा, किलोवरती विकलं जातं. वीस रुपये पाव पडवळ. आणि ही दोडक्याचो जो इथं ठाण्यातला स्थानिक प्रकार आहे. कशी किलो दोडकी? ऐंशी रुपये किलो आहे दोडकी. ताई कुठल्या था जवळपासच्याच आहात, ठाण्याच्याच आहात? भिवंडी. हा, भिवंडीला मोठ्या भिवंडी मोठ्या प्रमाणात शेती होतात. तिकडचे स्थानिक जे शेतकरी आहेत ते शेती करून भाजी पिकवतात आणि या ठाण्याच्या बाजारात घेऊन येतात. त्यामुळे ही जी भाजी असता ती अगदी पौष्टिक असता, म्हणजे नॅचरल पिकवलेली असता. त्यामुळे कधी घेताना ही भाजी घेऊ काही. आज भेंडी कशी आहे ताई? शंभर रुपये किलो भेंडी. आणि हे काय आहे? हे लाल माटाचे आहेत ना, ते भाजी करतात त्याची. लाल माटाच्या ह्या दांड्या आहेत आणि लाल माटाची पानं पण येतात आणि दांड्याची पण भाजी होते. हा हा लाल माठ ना, हा लाल माठ. कशी जुडी आहे? पन्नासशे तीन आहे. एक वीस रुपयाला आहे. एक आपण विकत घेऊया आज, नंतर घेऊन जाऊया ताईंकडे, एक विकत घेऊया, कष्टकरी आहेत. हे वीस रुपये घ्या आणि माझी भाजी ठेवून द्या, मी आल्यानंतर घेईन. हा येईन, माझ्याकडे आता पिशवी नाही आहे. ठीक आहे, चला. चला आपण एक भाजीची जुडी घेतली, नंतर येऊन घेऊया आपण. पण दुसऱ्या गल्लीत बघूया. मस्तपैकी मक्याची बिया काढून ठेवलेल्या आहेत. मक्का भरपूर सध्या इलेलो. मक्याचा दर जाणून कसा आहे दादा? मका कसा आहे?
मक्का पचास का दो.
पचास का दो के तीन?
तीन.
पचास पन्नास रुपया तीन मक्याची कणसात. सध्या मक मक्याचा सीझन असल्यामुळे मका भरपूर प्रमाणात बाजारात बघूक मिळतात. आणि बरेचसे जे भाज्या आहेत ते आता बारामाही त्याचं उत्पन्न घेतलं जातं. त्यामुळे सगळ्याच भाज्या ज्या पूर्वी काही सी सीझनल भाज्या असायच्या त्या त्या सीझनला मिळायच्या, त्या आता सगळ्या सीझनला भाज्या मिळतात. असो सुंदर बाजार आहे ठाण्याचो. ले लिया ले लिया. फक्त भोपळ्यासाठी स्पेशालिटी असं ह्या दुकानात सुंदर भोपळे डाळून ठेवलेले आहेत आणि केवढं तरी मोठं भोपळं आपला बघूक मिळतं. वा, बघा पिवळं धम्मक असं भोपळं. आणि भोपळं सुद्धा या दिवसात म्हणजे श्रावण महिन्यात वगैरे जास्त प्रमाणात मिळतात.
आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या आधी भोपळे आहेत. भाजी आहात पण हो हिरव्या कलरचो भोपळो हा, हे पिवळो हा, हो एक प्रकार वेगळो हा, हो एक प्रकार वेगळो हा, तर हो एक प्रकार वेगळो हा. ह्या दादांकडे मस्त हे सगळं भोपळेच भोपळे आहेत बघा. वरती सुद्धा आपण भोपळे बघून मिळतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या आकाराचे, रंगाचे, साईजचे असे. हे काय दादा, आपण भोपळाच आहे?
कोहळा आहे, कोहळा.
कोहळा, कोहळा हा तो गृहप्रवेशला वगैरे वापरतात तो ना,
ज्यूसला वगैरे वापरतात.
ज्यूसला वापरतात. आणि
गावाकडं कोकणात लोक दरवाजाच्या बाहेर बांधतात ना, नजर नाही लागू म्हणून, त्याच्यासाठी पण वापरतात.
दे हा लावतात. हो हो हा. अच्छा दादा, हा भोपळा कसा आहे, किलो कसा आहे?
हा भोपळा साठ रुपये किलो आहे.
साठ रुपये किलो आहे. मस्तपैकी अगदी छान भोपळा एकदम. आणि सगळे भोपळा वगैरे सगळे दादांकडे सगळे.
हा माला एकदम क- भरपूर कमी येतो. हा जयपूर आहे,
अच्छा, जयपूर भोपळा आहे तो. आणि वेगवेगळ्या प्रकारचे दादा भोपळे आहेत ना, तो हे तुमच्या मा पाठीमागे आहेत ते सुद्धा वेगळा वेगळा भोपळ्याचा मद्रास भोपळा आहे.
तो मद्रास आहे.
आणि हा कुठला आहे?
हा आपला हिरवावाला आहे, हा लोकलवाला आहे, तो पण मद्रासच आहे.
तो पण मद्रास, मद्रास तो पण मागचा मद्रास आहे. हा आमचा लोकल भोपळा आहे, म्हणजे आमच्या स्थानिक शेतकऱ्यांच्या मळ्यात किंवा बागेत मिळणारा तो भोपळा.
हा पुणा, नाशिक वगैरे इकडे झालेला भाऊ.
पुणा नाशिक, पुणा नाशिक वगैरे त्या साईडला छानपैकी मिळतात. सुंदर असं ह्या दुकाना भोपळ्यांचा आणि भाजीचा छान वाटलं बघून दादाने माहिती पण चांगली आहे. धन्यवाद दादा. छान असं दुकान आहोत या आमच्या ठाण्याच्या भाजी market मध्ये. चला आता आपण पुढे जाऊया. नाही मध्येच लावायचं होतं म्हणजे तिथे आहे मस्तपैकी काकड्या, भोपळा मिरची अशी छानपैकी मांडणी गेलेली आहे. आजचा बाजारभाव, आजच्या ठाण्याच्या बाजाराचा भाव कांद्यांचा चाळीस रुपये आणि बटाटी चाळीस रुपये. म्हणजे म्हणजे आज कांद्याचा दर साधारण चाळीस रुपये किलो आणि बटाट्याचा दर पण चाळीस रुपये किलो. चला आता आपण जाऊया आपल्या आवडत्या मासळी बाजाराकडे. किलो गणेश चतुर्थी जवळ येतात, त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यात भरपूर आपले सण असतात त्या सणासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथे आपल्या पौर्णिमा स्टील सेंटर आहे, त्या ठिकाणी सगळी तांब्याची तसेच पितळेची गोष्टी मिळतात. त्यांच्याकडे भरपूर प्रमाणात देवाक लागणाऱ्या सगळ्या गोष्टी असतात, समई वगैरे. म्हणजे आपण तांबाघाटमध्ये जसं बघतो तसे बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यानी आपल्या या दुकानात मांडणी करून ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे या आपल्या उजव्या बाजूक आपण बघतो कंठीची वगैरे दुकानात जी गणेश चतुर्थी का आता आपल्याला लागणार असत ते सगळे गोष्टी या दुकानांमध्ये हत. म्हणजे देवासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी या दुकानांमध्ये उपलब्ध असतात. या साईडला सुद्धा राजेश स्टोर्स, श्याम स्टोर्स अशी सुंदर दुकानं, त्या दुकानांमध्ये देवाक लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपणाक उपलब्ध होतात. अशी ही गल्ली आहे दादाजी कोंडदेव स्टेडियमच्या जवळपासच असलेल्या या गल्लीत आपण फिरतो. तर बघा इथे सुद्धा तांबाघाट सारखी सुंदर अशी समई वगैरे आहेत, ज्या तांब्याच्या आणि पितळीच्या गोष्टी. स्टील अँड अप्लायन्सेस असं दुकान आहे, त्या दुकानात भरपूर प्रमाणात हे समई आहेत, तांब्याच्या गोष्टी आहेत. कसा बाबा आज पितळेचा किलो किलोचा दर कसा आहे आज? हा अच्छा, इथे नगावरती आहे. आता आपण इलो आपल्या आवडीच्या मासळी बाजारात. ठाण्याच्या दादोजी कोंडदेवच्या बाजूकच मासळी बाजाराची महानगरपालिकेची इमारत असा. आता सुरुवातीकच आपण बघतो वेगवेगळ्या प्रकारचे मासे हे बघून मिळतात. पापलेट आहात, सुरमई हा, मोरी हा, त्याचप्रमाणे कोलंबी, छोटी कोलंबी हा, मोठी व्हाईट कोलंबी हा, त्याचप्रमाणे पाला मासा हा आणि घोळ मासो हा, परत खेकडे आहेत. वा, खेकडे बघा काय मस्त पैकी काळ्या पाठीचे खाडीतले खेकडे आहेत, रावस हा, अशा सगळ्या प्रकारचे मासे आहेत, मोरी मासे आहेत. साधारण दर काय ताई मोरी माशांचे? मोरी मासे कसे आहेत हे?
मसाला दीडशेला एक.
दीडशेला, दीडशेला असे वगैरे दर. आणि पापलेट कशी आहेत?
पापलेट चारशेला एक.
पापलेट चारशेला जोडी. सुरमई आहेत, व्हाईट प्रॉन्स आहेत. आणि ताई मस्तपैकी मोरीची कटिंग करतात बघा. मोरी कापणं ही सुद्धा एक कला, कारण ती सगळ्यांकाच जमत नाही, कारण त्याची चामडी काढणं ना एकदम जबरदस्त स्किल असतं. हे बघा अशा पद्धतीने मोरी कट केली जातात. आणि मोरी मासो तुम्ही नियमित खाऊ करू, कारण मोरी माशामुळे जर हार्टचे तुमचे काही प्रॉब्लेम असतील ते दूर होतात. कारण मोरीमध्ये शार्क म्हणजे आपण जा हार्टसाठी शार्क फ्लोरा पितो तर ह्या मोरी मासापासूनच बनवलेला असतात. म्हणून अधूनमधून मोरी मासो खाऊ करू. गरम मसाला त्याचा छानपैकी आमटी होता. मोरी मासो नियमित खाल्ल्याने आपणा हार्टचे जे प्रॉब्लेम असतील ते नक्कीच दूर होतात. बघा छानपैकी ताई क कटिंग करतात. चामडी काढणं ह्याच मोठा स्किल आहे. बघा अशी खेचून काढली आता चामडी आणि मग ते काय कट केलं जातं. छानपैकी कटिंग केली ताईने. अशा पद्धतशीर त्याच्या स्लाईस काढून मग त्याचे छोटे छोटे बोटी बोटी करणे म्हणतात त्याला, म्हणजे तुकडे करणार आणि तुकडे करून मग ते हे बघा तुकडे अशा पद्धतीने करतात. हां, तसं छोट्या छोट्या बोटी करून मग त्या शिजवल्या की खायला एकदम जबरदस्त टेस्टी सुंदर.
खेकडे एकदम बघून बरं वाटलं, मस्तपैकी खेकडे आहेत. मोठी वाम आपण मोठमोठ्या बाजारांमध्ये बघतो, मोठे वाम असतात मोठे. हे बघ, अगदी फ्रेश अशी वाम दिसतं, पिवळ्या रंगाची मस्तपैकी वाम. कशी तुकडी आहे ताई वामची? वामची तुकडी कशी आहे?
आता सध्या तर दोनशे, आता इतके दिवस तीनशे.
हां, सध्या दोनशे रुपयाला आहे. आता मासे नवीन मासेमारीचं नवीन हंगाम चालू झाली नारळी पौर्णिमेच्या नंतर, त्यामुळे
सुरुवात झाली, सुरुवात झाली. कारण नारळी पौर्णिमा झाल्यानंतर, पोळ्यांचा सण झाल्यानंतर नारळ एकदा समुद्रात पडला का मग मच्छीला म्हणजे हे येते, म्हणजे हा सुरुवात होते.
हां सुरुवात होते, म्हणजे स मासेमारीला सुरुवात होते आणि ताजी मासे मासे म्हणजे एकदम ताजे असं ताई म्हणतात.
आणि हा ताजी एकदम मस्तच. असं केवढा मोठा दाडा वगैरे किती मोठा होता, जवळजवळ तेरा किलोचा दाडा होता, घोळ होती, म्हणजे मच्छी सुरुवात.
अरे वा, अरे वा, आता मास मासे मिळायला सुरुवात झाली, म्हणजे संपली ना.
हा राहत पण नाही, संपली पण ती सकाळी.
बापरे, म्हणजे बघा सकाळचे दहा वाजले आहेत, ताईंकडचे मोठमोठे मासे पापलेट.
पॉपलेट पॉपलेट पण बघा, हे मोठे पॉपलेट ते पण होते चांगले, पांढऱ्या मण्याचे.
हो हो हो, कसे होते पापलेटचे दर कसा होता?
आता सध्या ही जोडी सतराशे अठराशे आली, आता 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 ह्या दिवसामध्ये आता जो भाव उतरला तेराशे
हां, म्हणजे सतराशेचा पापलेट आता तेराशे होईल.
तेराशे.
म्हणजे ही मोठी पापलेट आहेत.
हा मग आणि भाऊ आम्ही तीन वारीच वाराच्याच दिवशी मच्छी विकायला आणायला जातो बाजारात.
म्हणजे पापलेट हां
हा शुक्रवार रविवार मग ते जातच नाही आणि राहिलेला बाजार आमच्याकडे नसतोच.
बुधवार, शुक्रवार आणि रविवार तीनच वार, बाकी जात नाही नसतात. कारण काय, ह्या ताईंकडे जेवढे मासे फ्रेश मिळतात त्याचं कारण असं आहे, कारण ते फक्त बुधवार, शुक्रवार, रविवार मासे विकायला विकूक बसतात.
आणि मला गिरायकाचे खूप कॉन्टॅक्ट असतात माझे फोनवर.
अहो एवढं तुम्ही गोड व्यक्तिमत्व आहात, एवढं छान बोलताय, मग तुमच्याकडे गिरायक नक्कीच येणार. कारण मला पण बघा ना बरं वाटतं.
म्हणजे आदल्या दिवशीच मला म्हणजे गिरायकांचे फोन वगैरे येतात आणि त्यानंतर मग मी सगळ्यांचं म्हणजे तसं करून ठेवते, म्हणजे असं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला आदल्या दिवशी गिरायक फोन करून सांगतात की ताई आम्हाला हे मासे पाहिजे, तसे तुम्ही घेऊन येता, म्हणजे ऑर्डरप्रमाणे मासे आणता?
हां हां फोन करून सगळं हे पाहिजे. हां हां ऑर्डरप्रमाणे नाही असं म्हणजे. आणि असाही भाऊ राहणार ना माल तरी राहत ना आमच्याकडे शिल्लक, तर ती वाराच्याच दिवशी असते बाजारामध्ये, मधल्यामध्ये अजिबात नसते.
हां नसते, त्यामुळे फ्रेश ताजे मासे विकता.
हा आणि गिरायकांना पण विश्वास आहे ना, विश्वास आहे गिरायक, मेन विश्वासाची गोष्ट त्यांची विश्वास.
हां हो ताई, तो विश्वास तो विश्वास निर्माण का झाला?
हां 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 ताजे मच्छी मासे मिळतात म्हणूनच.
कारण तुमच्याकडे ताजे मासे मिळतात हे जेव्हा कळलं लोकांना तेव्हा विश्वास निर्माण.
हां आणि आदल्या दिवशीच मला गिरा आणि गिरायक सकाळीच येतात, नऊ साडेआठ वाजून चालू असतात.
अरे वा, चल माशापैकी रावस पापलेट खरोखर तेच बघतो मी, एकदम पिवळी वाम आणि फ्रेश मासे.
वाम पण आहे, वाम पण बघा एकदम पिवळी धम्मक आहे,
म्हणजे हे माशाक ह्या रक्त दिसला ना का तुमका सांगूक नको मालवणकरांका, या माशाक रक्त दिसला का आपण समजतो की हो मासो ताजो आणि पिवळी धमक ता.
एकदम ताजा ताजा, एकदम मस्त.
आणि ताईंनी खूप छान माहिती दिली.
आणि भाऊ माझी होम डिलेवरी पण असते, होम डिलेवरी मला खूप गिऱ्हाईक.
अच्छा, होम डिलिव्हरी पण देता तुम्ही? काय नंबर आहे तुमचा सांगा ना, आमचे कोण असतील तर तुम्हाला phone.
हा हो nine eight six seven zero nine zero seven double eight.
Nine eight six seven zero nine zero seven double eight ह्यो नंबर ताईंचो.
हां
तुमका जर ठाण्यात खंय आजूबाजूक तुमका मासे होय असतील तर ताईंका फोन करा आणि चांगले जे ताजे मासे तुमका ताई आणून देतील, घरपोच डिलिव्हरी देतात असं ताई म्हणाले. ताई धन्यवाद.
आता तुम्हाला हे बघा दाडा वगैरे बघा तुम्हाला किती मोठा आहे बघा, कितीतरी मोठा होता दाडा, पण हे सगळे डिलेवरीचा बाजार होता आता.
हां, अरे एक कोणतरी मास,
हे बघा हे सगळं एवढे मोठे तेरा किलोचा दाडा हे बघा, हे बघा सगळं.
हो दाडा मासा म्हणून जो असता तो होतो. हो, तो त्या ताईने त्याका कापून सगळे दिल्याने आता काटो ठेवल्याने हा काटा पण मस्त होतो ना, का कडी छान होते त्याची.
हा डिलेवरी. हो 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 एकदम भारी. काट्यामध्ये तर कॅल्शियमच आहे म्हणून तर गिऱ्हाईक येतात.
हो, ॲक्च्युली दाडा माशामध्ये कॅल्शियम भरपूर आहे.
हे बघा हे पण Delivery, home delivery.
अरे वा, हा बघा ही तुकडी त्या दाड्या माशाची. याची याची काय किंमत होती ताई?
आता मी पंधराशे दिली.
पंधराशेने दिली. होम डिलिव्हरी तुकडी आहे.
पण आजच दाडा आला ना, इतकं दाडाचं नाव नव्हतं.
आता मासे चालू आहे.
होते दाडे पण बारीक बारीक होते, पण त्याला टेस्ट नसतो.
बारीक होते.
जो मोठ्या खाण्यात मजा असते ना, ते बारीक केला नसतो.
हां, हो हो, क्या बात आहे ताई, खूप छान माहिती दिला, धन्यवाद तुमचे. आपणाक सुंदर माहिती मिळाली. आता आपण पुढे जाऊया, आणखी बघूया खयचे खयचे मासे आहेत या ठाण्याच्या मासळी बाजारामध्ये. बघूया, फ्रेशच मासे दिसतात, सगळे ताजे मासे दिसतात हे बघा. आणि कृष्णा फिशर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, कृष्णा फिशरचे मासे ते सुद्धा आपण बघणार असो. आता हय रोहू, त्याचप्रमाणे सुरमई, पापलेट आणि रूपचंद मासे सुद्धा दिसता. ह्या ताईंकडे सुद्धा बोंबील वगैरे आहेत. साधारण ताई, ह्या खापरे पापलेटाची किंमत काय हो?
सोळाशे रुपये किलो.
सोळाशे रुपये किलो खापरी पापलेट ठाण्याच्या बाजारात आज. आणि हे कृष्णा फिशर्स म्हणून होत, त्यांच्याकडे भरपूर मासे असतात. <laughs> आणि हय हे बघा ताईंकडे खेकडे आहेत मोठे, बापरे मोठे खेकडे आहेत एकदम, आणि खाडीतले एकदम जबरदस्त. कसे आहेत ताई खेकडे ते? सातशे रुपयात जवळ, सातशे रुपये किलो. अच्छा, मग किती किलो बसतात सातशे रुपयाला? चार बसतात का? मोठे या पाचशेच्या सात आहेत. आणि हे मोठे आहेत खेकडे पण, ताजे एकदम आहेत खाण्यासारखे ना, एकदम मस्त खेकडे आहेत ताई.
ते खाण्यासारखे.
तो बघा केवढा मोठा खेकडा आहे, त्याला तोडतात बघा ताई कसे, केवढी ताकद लागत असत का, बापरे मस्त खेकडे आज आपला ह्या बघा ठाण्याच्या बाजारात बहुत मिळतात. मस्त खेकडे मोठे आहेत आणि छान आहे. साधारण किलो किलोवरती सुद्धा मिळतात आणि अशा नगावरती सुद्धा मिळतात. आमचे हे कृष्णा फिशर्स आमच्या ठाण्याचे प्रसिद्ध मासे विक्रेते, यांच्याकडे भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतातच. छानपैकी माकले, खेकडे, सुरमई, प्रॉन्स आणि छानपैकी मासे, रावस वगैरे आहेत. प्रॉन्सचे पण भरपूर प्रकार आपल्याला बघून मिळतात बघा. हे थोडेसे वेगवेगळे प्रॉन्स प्रकार आहे, त्याच्यानंतर व्हाईट प्रॉन्स, टायगर प्रॉन्स असे भरपूर प्रकार असतात यायचे. आता हे असतात ते समुद्री खेकडे, मगाशी आपण बघितले ते खाडीतले खेकडे. समुद्री खेकडे पण खाऊक चांगले असतात. तर कसे आहेत खेकडे? चारशे रुपये किलो. म्हणजे बरं भाऊ, ससून डॉगच्या व्हिडिओमध्ये आपण माकल्या बघितल्या होत्या. आज या ठाण्याच्या बाजारात माकले बघू मिळतात. नॉर्मली आपण मालवणच्या व्हिडिओमध्ये सुळे मासे बघितले होते. आज हे आपण ठाण्याच्या बाजारात सुद्धा सुळे मासे बघू मिळतात. हे जाय बांगडे आहेत, त्याचप्रमाणे सरंगे आहेत आणि प्रॉन्स, ही रेड रेड प्रॉन्स, ही व्हाईट प्रॉन्स आणि ही एक वेगळं प्रकार प्रॉन्स. हे सगळे समुद्री प्रॉन्स आहेत, म्हणजे चिंगडे आहेत. आणि सुंदर असं हे बाजार आहे बघा, बहु बरं वाटतं. ताईंकडे पण लाल लाल बांगडे. कसा आहे तो वाटा याचा बोंबीलचा?
एक किलो आहे, एक किलो आहे, अडीचशे.
एक किलो अडीचशे रुपयाला एक किलो. हे एक किलो बरोबर अडीचशे रुपयात. आणि माकलेचा वाटा कसा आहे?
मागची साडेतीनशे रुपये किलो.
साडेतीनशे रुपये किलो. या ठिकाणी बरेच बरेचसे मासे किलोवरती मिळतात आपल्याला. छान आहे, मस्त हो ठाण्याचा बाजार आहे, बघतो आपण. तुम्ही आवर्जून या.
भरपूर प्रमाणात मोठमोठे खेकडे आहेत. बापरे काय खेकडे आहेत, आठशे रुपये किलो खेकडे आहेत ताईंकडे आणि मोठे खेकडे आहेत बाबा माझ्या, भारी आहेत खेकडे एकदम आणि चालतात, जिवंत आहेत एकदम खेकडे मस्त. आणि आपण नेहमी आपल्या मालवणच्या बाजारात वगैरे बघतो तिसरे, ते आपल्याला काही बघू मिळतात. किलोवरती काय आहेत ताई? तिसरे
तीनशे रुपये किलो आहे, पण आता अडीचशेचा भाव चालू आहे.
तीनशे रुपये किलो आहेत, पण आज अडीचशे रुपयाचा भाव चालू आहे.
श्रावण महिना आहे ना,
श्रावण महिना त्यामुळे थोडेसे मासे स्वस्त. हो, आता नवीन मासेमारी चालू झाली आहे, पण थोडं श्रावण अजून आहे, गणपती होईपर्यंत थोडे मासे जरा स्वस्त असतील ना हो, नंतर मग मासे थोडे महाग होतील.
गणपती आले का मग जरा महाग होईल.
गणपती आले की महाग होईल,
तेव्हा लागते ना मच्छी,
हा मच्छी लागते बरोबर. काही काही लोकांना देवाला म्हणजे देवाच्या मच्छी लागते हो. आमचा आगरी समाज किंवा कोळी समाज असे जे आहेत ते काही लोक मच्छीचा मच्छी करतात, नैवेद्य वगैरे दाखवतात.
मच्छीचा नैवेद्य वगैरे.
कालवा पण होता रे वा ताईकडे, छान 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 ताईकडे छान मासे आहेत. आणि कालवा आहेत. कालवांची कशी आहे?
कालवा दीडशेला एक आहे, पण दोन घेतलं तर अडीचशेला देते.
हा दीडशेला एक आहे, पण दोन दोन घेतले तर अडीचशे अडीचशे असं छान मासे आहेत एकदम मस्तपैकी. ठाण्याच्या या बाजारामध्ये मासे आधी चांगले बघू मिळतात. काय बघा मुळे वगैरे मस्त. हे बघा मस्तपैकी खापरी पापलेट, जवलो, बोंबील, छोटी पापलेट, सुरमई. आणि ही गाबोळी आहे ना, कुठल्या माशाची गाबोळी ताई? हा कुठल्या माशाची गाबोळी आहे ही?
रावसाची
रावस माशाची गाबोळी कशी आहे ते?
तीनशे दोनशे जसं.
तीनशे दोनशे असे रावस माशाची गाबोळी आपल्याला या बाजारामध्ये मिळतात ठाण्याच्या. चल पुढे आणखी बघूया. बऱ्याचशा ठिकाणी आता किलोवरती मासे मिळतात. आता ह्यो दाडा मासा जो सी विटॅमिन्स युक्त मासा असतात, दाडा माशामध्ये सी विटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे बरेचसे लोक ह्यो दाडा मासा घेतात. हलवे आहेत, पापलेट हा मस्तपैकी. आज पापलेट ठाण्याच्या ह्या मासळी बाजारात हजार रुपये किलो, मोठी पापलेट आहेत. आता पापलेट ह्यो महाराष्ट्र राज्याचो मासो असल्यामुळे थोडासा त्याका डिमांड, म्हणजे त्याचा सिल्वर फिश पण म्हणतात. आणि हे आहेत ते रावस आहेत मस्तपैकी आणि सुरमई आहेत. असे छानपैकी मासे आपणा या आमच्या ठाण्याच्या मासळी बाजारात नेहमीच बघूक मिळतात. मासे कापून देण्याचे सुद्धा काही ठिकाणी असतात, काही ठिकाणी मासे चांगल्या पद्धतीने साफ करून दिले जातात, तसे हे दादा आपले साफ करतात. काही माशाची सुंदरशी कटिंग करतात. एक तुकडी काढल्याने बघा त्या दाड्या माशाची मस्त तुकडी बघा अशी, अशा पद्धतीने मासो कापलो जातात आणि सहजपणे कापतात बघा अगदी. मासो फ्रेश हा की नाही तो कसं ओळखतात तर असो माशाचा माशाची जी चामडी असता ती एकदम कडक असली की ती समजायची की मासो एकदम फ्रेश आहे.
मा- मासे कसे असतात सांग जरा त्यांना.
घेतली इंटरव्ह्यू. ह्या ताई म्हणतात की या ताईंकडे मच्छी ताजी आणि चांगली असते. अशीच गिरायकं येतात ना, अशीच गिरायकं असतात जी मासे घेतात. तो कसं वाटलो ठाण्याचो रविवारचो आठवडी बाजार? ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. माय बाप रसिको हो, धन्यवाद. जय हिंद.